CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आला रे आला गोविंदा आला. आज खिंवसरा पाटील विद्यामंदिरातील बालगोपाळांनी दहीहंडी उत्सव अगदी आनंदाने साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व महिला शिक्षकांनी दहीहंडी पूजन करून केली. सौ श्रद्धा हुंडेकर मॅडम यांनी श्रीकृष्ण जन्माची गोष्ट सांगितली व दहीहंडी उत्सव का साजरा करतात, काला म्हणजे काय हे अगदी सहज सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. इयत्ता चौथ्या वर्गातील कार्तिकी गाडेने यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ही गवळण सादर केली, तर श्रावणी डोंबेने घागर घेऊन निघाली पाण्या ही गवळण सादर केली. त्यानंतर इयत्ता दुसरीतील श्रीकृष्ण बनलेला चिरंजीव यश गोडगाव व राधा बनलेली कुमारी परी शिंदे यांनी उंचावर बांधलेली दहीहंडी फोडली. सर्व विद्यार्थ्यांनी गोपाळा गाण्यावर ठेका धरला. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आणलेले लाह्या, मुरमुरे, पोहे, दही, मिरची, कोथिंबीर हे सर्व पदार्थ एकत्रित करून त्याचा काला विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून देण्यात आला. कार्यक्रमासाठी मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नटराज जगताप सर यांनी केले. दहीहंडी बांधण्याचे व सजवण्याचे काम गणेश शिंदे सर, संदीप बरकडे सर, नीता साळवे मॅडम व सेवक यांनी केले, तर प्रसाद बनवण्याचे काम सौ वीणा तांबे मॅडम, सौ प्रमोदिनी बकरे मॅडम, सौ मंजुषा गोडसे मॅडम, मीना जाधव मॅडम, सौ कृतिका कोराम मॅडम, सौ सविता पाठक मॅडम व सर्व सेवक यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोषी चौधरी मॅडम यांनी केले. स्मिता जोशी मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप केला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शकील मणियार.